राम राम आपका मंगल सबका मंगल मंगल वार्ता चैनल के शुभ घटना लेखन आहे जस की छत्रपती संभाजीनगर का उद्योजक है एक अजब सिंग सिर है जिनको गाव राजेवाडी जाता जिल्हा लामा बदनापूर तालुका मग अजब हो विशाल है, जे बी ए होय इको ब्याव काल आपला लासूर हायवे पर जे की राजमाता रिसोर्ट लॉन आहे आणि वधूही आपली नारायण भाऊ बारवाल जे की नांदीवाडी काय हमारा मित्र उनकी छोरी ऐश्वर्या जे की बी आहे आणि विशाल यम्बे असे दोन गो ब्या हो आणि हमारा मित्र हो एक दुसरा पप्पू भाऊ परदेशी नेवासा उनकी भांजी आहे तर नांदीवाडी काय आपला नारायण भाऊ बारवाल आहे आणि सध्याराव हो नेवासा फाटा मात इनको शुभविवाह हो काल शुभवाह असे हो की एकदम बढिया शुभ विवाह हो आहे असे म्हणजे एक मन तुप्त होय असे कार्यक्रम बारवल परिवार न आ, एक शहर का बाहेर हो आणि बहुत सारा समाज बांधव भगिनी सामाजिक कार्यकर्ता राजकीय शैक्षणिक सभी क्षेत्र का म्हणजे लोक आयला आणि एक बडियो नियोजन आणि एक बडिय समाज को कार्यक्रम आहे आणि या ब्याव जे आहे या ब्याव की कल्पना तुम करी सके ब्याव कसे राष्ट्रीय आयटम हो गे एक उन प्रेम करबाळा जसे अजब्बो होगे पप्पू होगे नारायण हो प्रेम करवाळो हर क्षेत्र गो नगर संभाजीनगर गोज जान नारो पुनारो मुंबई रो अशा बाहेर का लोक आहोत प्रेम कर बाळा आणि वा जागाशी गजबज जा गे जागाशी म्हणजे बहुत अच्छा वाट रो वा टाइम मग मकूबी एक आनंद द्या गे मंगलवार तक दर्शक दिवस मकू मल्या मंगल तक दर्शक स एक नमस्कार चमत्कार हो गए मारो काही बाई काही आदमी येऊन मल्या वहीच घटना तक की काल बी येऊन न गे बहुत बह व्हिडीओ न्या व्हिडीओ कम झाले असे झाले उशे झाले कधीकधी मार्चनवार व्हिडिओ आहेनी थोडा कम कीव ज्यादा जास्त आहे आम्ही याचा कंटिन्यू आंगा आर फिरू नका की बाबा तुम व्हिडिओ बना आखिर एक संदेश देतो काय व्हिडिओ लास्ट माइक करतो तर लास्ट में संदेश ही आहे की देखो शुभ विवाह शुभ मंगलय विवाह सोळे सबका युग सबका आईम म्हणजे वा काय ना आपला नशीब को योग को मात्र वे तो वा योग का हिसाब से जिकाव हो काय हिसाब से वा शुभ योग आवेच आणि या शुभ योग सोळा याच्या परास पार पडले पाहिजे आणि दुसरी बात शिविवास हो जप थंब पावना म्हणून जावे तर पावना सरकाच रहो या मारो काही नाही आणि दुसरी बात एक महत्वाची बात या आहे की देखो छोटा पडांवर आदर करी पाहिजे वा उमो ब्या उमो बी काही माईक पकव हो। वो की ना हो इन की आजचा समाजसेवा घडव अशो दुहेरच या व्हायच पाहिजे पण काही की जगा अशो होय की काही बेटा बापको सुनेनी बाप न जप कळलं तर बापकी सुनेनी बरोबर ती बेटो बापक सुने बाहेरको तुमच्यावर यार घर का को ज बेटो आपको घर मनी सुले बाहेर को काय विषय बाहेर काय अपेक्षा करू होता आसे काय की जगह होय तर फिर बाप बेटा बेटा न बाप काय है बेटा न बेटा काय है तर भायर भायर वाला न काय सबस रेनू आणि शुभ कार्य दुसरा गोयको दे आण राखनु आप यहीच कोंगा जय हिंद जय जे महाराष्ट्र जय राजपूताना जय महाराणा स्टूडियो ज्यादा ज्यादा लाइक सब्सक्राइब शेअर करो आगला व्हिडिओ कल्या थामो जय हिंद हेलो दोस्तों स्वागत है आप सभी का आप देख रहे हैं मंगल वार्ता आपका मंगल सबका मंगल आपका मंगल सबका मंगल